नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत दुधी भोपळ्याचे पौष्टिक थालीपीठ बघणार आहोत. खूप सोपे आहे बनवायला आणि जर का लहान किंवा मोठ्यांना दुधी भोपळा आवडत नसेल तर असे थालीपीठं करून बघा, खाताना अजिबात कळत नाही की हे दुधी भोपळ्यापासून आपण बनवलेत. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तिखट आवडीप्रमाणे 9-10 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक साधारण 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, चवीपुरता थालीपीठासाठी मीठ घालून हे छान इथे वाटण तयार करून घेतले. तर हे हिरव्या मिरचीचं वाटण तयार आहे. एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा न साळता कोवळा होता, स्वच्छ धुवून आणि किसून घेतलाय बारीक किसणीवर. जाडसर किसणीवर किसू शकता, पण बारीक किसणीवर जर का असं दुधी भोपळा किसला तर समजतही नाही कशाचे थालीपीठ आपण खातोय. यामध्ये आता हिरवं वाटण घातलंय. 1 चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये घालायचा. ओवा आवर्जून वापरायची, चव छान येते. चाळून घेतलेलं 2 कप ज्वारीचं पीठ घालते. आवडत असेल तर 1 कप ज्वारीचं आणि 1 कप बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता. 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप इथे मी बेसन पीठ वापरते. आता सुक्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा रंग येण्यापुरती हळद, त्याच प्रमाणात लाल तिखट घातली आहे. गरम मसाला घातला आहे अर्धासा चमचा, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा यामध्ये आवर्जून घालायचा आहे. थालीपीठामध्ये कांदा खूप छान लागतो, शिजलाही जातो किंवा वाफवला जातो, कच्चा बिलकुल राहत नाही. तर साधारण बारीक चिरून यामध्ये कांदा घातलाय. दुधी भोपळा आपण बारीक किसणीवर किसून घेतला, त्यामुळे याला भरपूर पाणी सुटलंय. त्याच पाण्यामध्ये मी अगोदर सर्व मिश्रण जे आहे ना ते एकत्र करून घेतले. त्यानंतर गरज पडल्यास यामध्ये वरतून थोडंसं पाणी घालून असं सैलसर मिश्रण मी इथे तयार करून घेतले. याहीपेक्षा मिश्रण सैलसर झालं ना तरीसुद्धा काही हरकत नाही. सुती कपडा किंवा रुमाल घ्यायचा आहे, पाण्यामध्ये असा बुडून घ्यायचा आणि मग यावर आता आपण थालीपीठं थापणार आहोत. हाच रुमाल मी थालीपीठं थापण्याकरता वापरते, त्यामुळे बघा इथे यावर काळा डाग लागला आहे तव्याचा, हरकत नाही. तर बघा मुठीमध्ये बसेल असा गोळा करून घेतला मिश्रणाचा. हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला थापता येतं आणि मिश्रण हाताला चिकटत नाही. रुमालाला अगोदर खाली पाणी लावून घेतलं, कारण तव्यावर आपल्याला थालीपीठ टाकायचं आहे, त्यामुळे अलगदपणे सुटलं पाहिजे. यावर पांढरे तीळ थोडेसे टाकून घेतलेत आणि असे 5 होल करून घ्यायचे. त्यानंतर रुमाल उचलून आपण डिरेक्टली असं तव्यावर हे थालीपीठ टाकणार आहोत. खूप सोपं जातं रुमालावर किंवा कपड्यावर थालीपीठ थापून टाकायला. डायरेक्ट जर तुम्हाला तव्यावर थापायला जमत असेल तसं सुद्धा थापू शकता. छिद्रांमध्ये आणि कडेने साजूक तूप टाकून साजूक तुपातच हा थालीपीठ मी भाजून घेणार आहे. तेलही वापरू शकता. आता थालीपीठ थापत आहे ना तोपर्यंत इथे मी दुसरं तुम्हाला थालीपीठ थापून दाखवते. 2-3 थालीपीठं केल्यानंतर हा रुमाल किंवा कपडा जास्त चिकटसर होतो, तर पुन्हा असा पाण्यामध्ये बुडून पिळून घ्यायचा, म्हणजे आता चिकटसरपणा जातो. आणि बघा वरतून तीळ घालून खूप छान अगदी सहजपणे हे थालीपीठ थापता येतात. बिलकुल हे मिश्रण सैलसर झालेलं नाहीये.
एखाद मिनिटासाठी छान वाफवून घेतले थालीपीठ म्हणजे आतमधला कांदा आणि दुधी भोपळ्याचा किस किंवा पिठं छान वाफवली जातात. दुसऱ्या बाजूने छान प्रेस करत खमंग खुसखुशीत असे हे थालीपीठ मी थापून घेतलेत. तर बघा खूप छान रंग आलाय, खरपूस दिसताय आणि अतिशय खुसखुशीत बनून तयार होतात. उलटपलट करून छान असं एकसारखं हे थालीपीठ मी भाजून घेणार आहे आणि बाकीच्या मिश्रणातसुद्धा असेच थालीपीठ थापून मी तव्यावरती छान भाजून घेणार आहे. तयार आहे गरमागरम पौष्टिक असं झटपट तयार होणारं दुधी भोपळ्याचं थालीपीठ. रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.